इथं एकच आहे, इथं एकच आहे.
जय महाराष्ट्र. आपण पाहताय हा पूल बार्शी मालवंडी रस्त्यावरील असून कासरवाडी गावानजीकचा हा पूल आहे. बरेच दिवसापासून या ठिकाणी या रस्त्यावरील सळया उघड्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. हा रस्ता प्रचंड अ, धोकादायक या ठिकाणी पुलावरील झालेला आहे. या ठिकाणी या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात टू व्हीलर वाहतूक असेल, मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा हा रहदारीचा हा रस्ता आहे. या पुलावरील गार्डही, संरक्षक गार्डही वाव इथं उपलब्ध नाहीत, निम्मे अर्धे अ, गायब झालेले आहेत. मी या ठिकाणी संबंधित विभागाचे पी डब्ल्यू डीचे उपअभियंता भालके साहेबांना या ठिकाणी मी निवेदन करू इच्छितो. तसेच या अ, हा जो रस्ता आहे या रस्त्याचे निरीक्षक शाखा अभियंता बुरंगे साहेब, आकाश बुरंगे यांना विनंती करतो. साहेब, हा रस्ता बरेच दिवसापासून असा आहे. या ठिकाणी अपघाताचं प्रमाण, यापूर्वी अपघात झालेला आहे आणि यापुढेही अपघाताचं प्रमाण वाढणार आहे. मी आपणास याद्वारे विनंती करतो युवा सेनेच्या माध्यमातून की आपण याकडे वारंवार आणि जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. या यापूर्वी आम्ही आपणास या निवेदनाद्वारे कळवतो कळवत आहोत की जर आपण तात्काळ या पुलाची डागडुजी किंवा दुरुस्ती न केल्यास या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त करून आपणास जा जाग केलं जाईल. कारण आपण झोपेचं सोंग घेत आहात. झोपेचं सोंग घेत असताना या ठिकाणी जर कोणाचा अपघात झाला तर त्याला आपण सर्वस्वी जबाबदार असाल. आपला पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आपली जबाबदार जबाबदारी आपली निश्चित केली जाईल. वेळेत आपण याची दखल घ्यावी आणि तात्काळ रस्त्याची डागडुजी किंवा दुरुस्ती करण्यात यावी ही विनंती.